अंबरनाथ जावसई परिसरात आठ ते नऊ जणांच्या टोळीने एका तरुणावर तलवार आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी जीव घेण्याच्या उद्देशाने भीषण हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संपूर्ण हल्ला जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. फुलेनगरवाडीतील सुधीर ओमप्रकाश सिंह हे आपल्या कुटुंबासह जावसई भागात राहतात आणि परिसरात त्याचा तबेला देखील आहे. गाडीच्या तुटलेल्या वेल्डिंगचे काम करण्यासाठी ते घराजवळील दुकानात गेले असताना अचानक मोटारसायकलवरून आलेल्या टोळीने त्यांच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांकडे तलवार, कोयता यांसारखी घातक हत्यारे होती व त्यांनी सुधीर सिंह यांच्यावर थेट प्राणघातक वार केले. या हल्ल्यात त्यांच्या पाठीवर, हातावर आणि पायावर गंभीर जखमा झाल्या असून त्यांना तत्काळ उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. हल्ल्यानंतर आरोपींनी पळ काढताना पीडिताची मोटारसायकल देखील फोडली. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या टोळीचा शोध सुरू केलाय. शहरात वाढत्या गुंडगिरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय.